Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
कुर्डुवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने नागरिकांना जाहीर आवाहन. कुर्डुवाडी पोलीस स्टेशन गहाळ मिसिंग रजिस्टरमध्ये नोंद असलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे विविध ठिकाणाहून शोध घेऊन तक्रारदारांना मोबाईल परत देणाऱ्यांसाठी करमाळ्याच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा मॅडम यांच्या हस्ते देण्यात आले. सदरची कारवाई कुर्डुवाडी पोलीस स्टेशनचे निरीक्षक अतुल मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी चाकणे आणि कुंभार यांनी केली.
आपलं धन्यवाद व्यक्त करतो. कुर्डुवाडी पोलीस स्टेशनकडून जे हरवलेले किंवा गहाळ झालेले मोबाईल आहेत त्याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन अ, आमच्या पोलीस स्टेशनकडील पोलीस कॉन्स्टेबल चाकणे आणि पोलीस कॉन्स्टेबल कुंभार या दोघांनी ते सदरचे मोबाईल हे परत मिळवून जे अ, त गहाळ झालेले किंवा ज्यांचे हरवलेले मोबाईल होते त्या मूळ मालकांना परत दिलेले आहेत. आणि सदरचे मोबाईल हे आम्ही करमाळा उपविभागाच्या आमच्या मार्गदर्शक असलेल्या अ, अंजना कृष्णा व्ही एस मॅडम यांच्या शुभ हस्ते ते परत नागरिकांना केलेले आहेत. नागरिकांनी त्यांचे मोबाईल हरवल्यानंतर पोलीस स्टेशन येथे त्याबाबत न तक्रार नोंद करणे आवश्यक आहे. नोंद झाल्यानंतर सदरची तक्रार ही सी ई आय आर या पोर्टलला नोंद करून त्याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन तो सदरचे मोबाईल हे पुन्हा अ, मिळवून देण्याचा प्रयत्न केला जातो आणि असे मोबाईल अ, हरवलेले नागरिकांना पुन्हा दिले जातात. यासाठी मी नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी त्यांच्या तक्रार नोंद करणे आवश्यक आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, madhasolapur.